नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. प्रधानमंत्री किसान योजना, ज्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये आले नाहीत तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार कुठे करायची, कशी करायची, तर हे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण याची माहिती बघणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका. तर वळूया आपण बातमीकडे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी PM किसान योजना राबवली आहे. PM किसान योजनेत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. काल चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटला दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेले आहे. सरकारने बावीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त पेमेंट केले आहे. PM किसान योजनेत शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत. या योजनेत बिहारमध्ये सर्वाधिक शहात्तर हजार शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे. या योजनेत तुमच्या बँक अकाउंटमध्ये दोन हजार रुपये जमा झाले आहे का? जर अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाही तर तुम्ही तक्रार करू शकता. PM किसान योजनेचा हप्ता कोणाला आलेला नाही त्याच्या मागचं कारण आपण बघणार आहे. PM किसान योजनेत एकोणीसवा हप्ता जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेत केवायसी केलेली नाही त्यांचे पैसे कदाचित येणार नाहीत. या योजनेत जर लाभार्थ्यांमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळू शकतात. जर तरीही तुम्हाला पैसे आले नसतील तर PM किसान योजनेचा हप्ता न आल्यास तक्रार कुठे करायची? PM किसान योजनेसाठी तुम्ही पात्र आहात तरीही तुम्हाला पैसे आले नाहीत, तुम्ही P M Kisan I C T at the rate G O V dot in किंवा P M Kisan funds at the rate G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुमची स्थिती सांगू शकता. याचसोबत तुम्ही झिरो अकरा चोवीस तीस झिरो सहा झिरो सहा किंवा पंधरा बावन्न एकसष्ट या नंबरवर कॉल करू शकता. याच्याचसोबत PM किसानच्या टीमशी संपर्क साधण्यासाठी अठरा डबल झिरो अकरा पंचावन्न सव्वीस या नंबरवर पण संपर्क करू शकता. जर तुम्हाला वेबसाईटवर जाऊन चेक करायचे असेल तर तुम्ही P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. यानंतर बेनिफिशियरी स्टेटसवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आधार आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचा स्टेटस दिसणार. तर ही होती आपली आजची बातमी. तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईब करून टाका, कारण आपले असेच व्हिडिओज तुम्हाला सर्वात लवकर पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.